नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपण स्वागत. बघा मित्रांनो, आपण कोक गणेशोत्सवाला आपल्या कोकणाच्या गावी आलोय. बघा आपलं घर आहे, आज माणसं आहेत. आणि बघा मित्रांनो, आज दीड दिवसाचे गणपती विसर्जन आहे. मित्रांनो, या दिवशी गणपतीमध्ये अनेक असे कार्यक्रम असतात, त्यामध्ये चहा पाणी असतील, जी लग्न मे महिन्यामध्ये किंवा होळीमध्ये असतात त्यांच्या चहा पाणी पसंती कार्यक्रम हे गावाकडे दिवाळीमध्ये किंवा गणपती सुट्टीमध्ये घेतले जातात. तर आज आमच्या गावामध्ये देखील आमच्या गावातील ऋषिकांत शिकवण म्हणजे आमच्या भाऊजी यांचे चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. आम्ही वेरळला निघालोय. तर आता तिकडचा हा आजच्या दिवसातील हा व्हिडिओ असणार आहे आणि पूर्ण चहा पाण्याचा कार्यक्रम कसा असतो, पारंपरिक पद्धतीने गावाकडे कशा प्रकारे प्रश्न वगैरे विचारतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की like करा, share करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला जाऊया तिकडे, चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. बघा गाडी सुद्धा आपली निघते आता, आपण बाईकवर जाणार आहोत, गाड्या देखील आहेतच. बघा सर्व बघा ग्रामस्थ निघालेत आणि आपण देखील निघतोय आता. बघा आपण पाहू शकतो, बघा इकडे सर्व गाड्या ज्या आहेत, जे चहा पाणी देणारी जी माणसं आहेत त्यांच्यासाठी बघा सर्व नातेवाईक असतील किंवा गावकरी असतील बघा तयार होत आहेत. आणि इकडे गाड्या देखील आहेत आणि सर्व आता निघणार आहेत थोड्याच वेळामध्ये. बघा बघा इकडे आपले नवरदेव देखील आलेले आहेत बघा. आणि आता बघा निघताय सर्व मंडळी. आता आपण थेट वेरळ गावामध्ये भेटूया. तुम्हाला घेऊया ना आमच्या व्हिडिओत. मग बघा मित्रांनो, आता आपण इकडे आलेलो आहोत. नव मुल नवरी मुलगी आहे जी, त्याच्या घरी बघा आता आपण आहोत. सर्व वेरळ गावकरीवाले आहेत सर्व. बघा वेरळचे ग्रामस्थ आहेत, त्याचप्रमाणे नातेवाईक आहेत बोरले परिवाराचे आणि बघा सर्व गुडेघरचे सर्व नातेवाईक ग्रामस्थ मंडळी सर्व गावकरी इकडे जमले आहे बघा.
कार्यक्रम सुरू करूया ना. तर उपस्थित मान्यवर वेरळ ग्रामस्थ मंडळ चे अध्यक्ष काशीनाथ बोरले आहेत, ज्येष्ठ नागरिक जयराम बोरले उपस्थित आहेत आणि सगळे वेरळ ग्रामस्थ महिला मंडळ आणि मंडळ तसेच मुंबईचे कार्यकर्ते पण आजच्या कार्यक्रमामध्ये वेरळ ग्रामाचे उपस्थित आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित आहेत तसेच गुडेघर ग्रामस्थ मंडळ उपस्थित आहेत, या सगळ्यांचं मी वेरळ गावाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आई जाखमाता देवीला वंदन करून आणि गणपतीला वंदन करून आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय.
रमेश देवजी शिगवण यांचा मुलगा आहे ऋषिकेश ऋषिकांत आणि रवींद्र बोले यांच्या मुलीचं नाव आहे अंकिता. त्या दोघांच्या पसंतीसाठी आपण सगळे एकत्र आलो. हे सगळं उपस्थित ग्रामस्थ प्रमुखांना माहिती असावं, बरोबर ना? रवींद्र बोरले आणि वेरळ ग्रामस्थांना आमंत्रण दिलं आणि सगळे वेरळ ग्रामस्थ उपस्थित आहेतच, बरोबर ना? गावाच्या वतीने मी बोलतो. तर मुलीचा आई वडील हे उपस्थित मंडळीला आणि पाहुण्यांना माहिती असावं, त्यासाठी मी मुलीच्या आई वडिलांना आमंत्रित करतो. रवींद्र बोरले यांचा परिवार आणि समोर उभं राहायचंय रवींद्र बोरले आणि त्यांची मिसेस. कारण का आपण जेव्हा कार्यक्रम करतो तेव्हा कार्यक्रमात लोकांना माहितीच नसतं की मुलीचा आई वडील कोण आहे. तेव्हा मी असा प्रयत्न करून देतो की ते उपस्थित मंडळीला माहिती असावं. फक्त मुलगा आणि मुलगीच माहिती असते, बाकी माहितीच नसतो परिवार. तर रवींद्र बोरले यांनी उभं राहायचं आहे आणि त्यांच्या मिसेस आहेत त्या. मंडळी हे यजमान म्हणून आहेत, कारण का यांचा घरचा जो शुभ कार्य आहे त्याचा आज सुरुवात आहे आणि आजची सुरुवात ही शेवट होते. म्हणजे बोलतात ना, शुभ कार्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे पसंतीचा दिवस असतो. ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता वहिनी, जा तुम्ही बसा. ओळख म्हणून पण बोलू इच्छित असलं बोलू शकतो, असं काही नाही. म्हणजे बोला तुम्ही, कोणी मुलगा बोलू शकतो, असं काही नाही आपलं. आणि हे दोन युट्यूबर आहेत, प्रितेश कदम आणि रोहित निंगावले, यांचं पण मी गावाच्या वतीने आणि सगळ्या मंडळीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. कारण का प्रत्येक कार्यक्रमात ते जातीने हजर असतात आणि त्यांच्यामुळे गुडेघर गाव आणि वेरळ गाव हे युट्यूबला गाजतोय, हे सगळं उपस्थित मंडळीला माहिती असावं.
नमस्कार. आगतम स्वागतम सुस्वागतम. प्रथमतः ज्यांच्या कुशीतून स्वराज्य देखणं स्वप्न पाहिलं गेलं त्या माता जिजाऊ, ज्यांनी देखणं स्वप्न सत्यामुळे उतरवून स्वराज्य निर्माण केले ते महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी पुढे स्वराज्य आपल्या खांद्यावर सांभाळले ते शंभू छत्रपती यांना त्रिवार मानाचा मुजरा. भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे आद्य प्रवर्तक महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षक पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. आई दाखवा देवीचे वंदन वंदन करून आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस वार रविवार मौजे गुडेघर गावचे ग्रामस्थ रमेश देवजी शिगवण यांचा पुत्र ऋषिकांत आणि वेरळ गावचे ग्रामस्थ रवींद्र बोरले यांची कन्या अंकिता यांचा चहापाणी कार्यक्रम इथे उपस्थित केलेला आहे. तरी आज वेरळ गावचे त्याच बोरले परिवार आणि त्याचप्रमाणे वेरळ गावाने आमचा गुडेघर गावाचा जो सत्कार केला, आदर सत्कार, जो शाब्दिक स्वागत, त्याबद्दल आम्ही देखील त्यांचा आभारी आहोत. आणि आम्ही आम्ही शिबन परिवाराकडून, त्याचप्रमाणे आमच्या गुडेघर गावाकडून बोरली परिवाराचं, त्याचप्रमाणे मेरळ गावकऱ्यांचं स्वागत करतो. आणि पुढील जो कार्यक्रम आहे त्याला आपली सुरुवात झालीच आहे. तरी मी आमच्या गुडेघर गावचे जे शिबण आहेत त्यांनी जसे मुलाचे वडील त्यांनी देखील पुढे यायचे आणि आपली ओळख करून द्यायची आहे. शिबण आहेत. मी उपस्थित जे पंच जे आहेत, आज हा जो चहा पाण्याचा कार्यक्रम आहे हा आज केवळ दोन मुलगा आणि मुलगी नव्हे तर दोन परिवार, दोन गाव आपण एकत्र जमणार आहोत. याच्या पुढे जी बांधिलकी असणार आहे ती आपल्या कुटुंबाची नसेल तर पूर्ण गावाची असणार आहे. त्याला आपण सर्व आज पंच आहोत. जो कार्यक्रम ते होणार आहे तो सर्वांच्या उपस्थितीत होणार आहे आणि त्याच्या आपण सर्व साक्षीदार असणार आहोत. पुढे जे काय होईल, चांगल्या गोष्टी असतील, वाईट गोष्टी असतील, त्याचे सर्वांचे साक्षीदार आपण असणार आहोत. त्यामुळे उपस्थित आम्ही प्रार्थना करतो की विनंती करतो की जे आपले सर्व वयोवृद्ध किंवा जे ज्येष्ठ आहेत त्यांनी पुढील जी कार्यक्रम औपचारिकता आहे ती पूर्ण करावी.
आपण आज जमलेले पंच म्हणून आहोत आजच्या शुभ कार्यामध्ये. पंचाच्या वतीने काही विचारलं जातं, आपण काही विचारायच्याच गोष्टी. मुलाला पण उभं करा, दादा तो उभा राहा. तर काही समाजाप्रमाणे गोष्टी विचारल्या जातात. ऑलरेडी मुलांचं आणि मुलीचं सगळं जमलेलं असतं. आपण फक्त बोलतात एक निमित्त आणि एक पंच म्हणून दोन गाव. मुलीला मुलाला विचारलं जातं की तुमचं प्रेम आहे का, की तुम्ही एकमेकाला आवडता का, अशा काही गोष्टी विचारल्या जातात. तर तुम्ही पंच म्हणून विचारू शकतो. ज्येष्ठ नागरिक आहेत, शंकर कदम आहेत, आमचे जयराम बोरले आहेत. आपण गावाच्या वतीने दोन्ही तुम्ही मुलांना विचारू शकता. बाबापासून पासून बोलायचं काय.
हे बघा, आज जे या ठिकाणी आपण दोन गाव बलकी मुला मुलीचे नातेवाईक आणि संपूर्ण एकंदरीत जो लग्नामध्ये माणसा जमत नाही तशी आज जमलेली आहे. ही एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या समाजामध्ये माध्यमिकपणे ठरलेलं होता, पाच माणसा चार पाच पुरुष दोन तीन बाया जायचा हा कार्यक्रम पुरकायचा. अशा प्रकारे आपल्या समाजात लोक त्या गावातले पाच लोक याप्रमाणे होत होती. पण आज पसंतीचा कार्यक्रमच बदलून गेलेला आहे. त्याच्यामध्ये खरी पण तेवढी गोष्ट आहे की कसा होता नंतर मग काही नातेवाईक सुद्धा कुरबुऱ्या करतात, अरे ती अशी होती, ती तशी होती. आता सासू किंवा अन्य सासरे अन्य प्रकारचे जे काय भानगडी तो ती नंतर निर्माण करतात. त्याच्यामध्ये हा होऊ नये किंवा नातेवाईकांचं सुद्धा एखाद्याची बा आम्ही इकडे ह्या पोराला तिकडे बघितली होती, ह्या पोरीला तिकडे बघितली.
अशा प्रकारच्या ज्या कुरबुड्या होतात आणि त्याच्यामध्ये संसारामध्ये नंतर डिस्प्यूट तयार होतो. हा डिस्प्यूट तयार होऊ नये म्हणजे अधिकृत पसंतीचा कार्यक्रम समाजाच्या माध्यमातून मान्य केलेला आहे. तो आता अति झालेला आहे, म्हणजे ज्यादा प्रमाण झालेला आहे. समाजाचा पाच दहा माणसात होत होता कार्यक्रम तो नाही आहे, परंतु आता म्हणजे मनमानी कार्यक्रम अति कार्यक्रम होत चाललेला आहे. त्यामुळे सर्वांच्या साक्षीने हा कार्यक्रम होत आहे. तेव्हा मुलीला पण विचारलं पाहिजे मी काय बाय तू किती ह्या पोरग्याला ओळखतेस,
मुलीने आणि मुलाने आपलं नाव सांगायचं आहे, काय करतात तुम्ही, ते जर तुमची इच्छा असेल जॉब काय
नाव सांग. आणि
पहिली पहिली गोष्ट म्हणजे काय, पप्पाने तुला जमवून दिलाय ना की तुमचं प्रेम आहे काय नाही ना, तुला हे पसंत आहेत ना, जोरात सांग, सगळ्यांना माहिती पडलं पाहिजे.
करतात किंवा काय ते सांगू शकता. बिंदास काय, हा बिंदास बिंदास बोलायचं काही नाही.
हा पसंत आहेत ना दादा तुम्हाला
किती वर्षा किती किती दिवसापासून तू ओळखते त्यांना? पहिला ओळखीचा प्रश्न आहे.
ओळखायचं आता काय, मुलगीने केलेला आहे ना त्यांचं, ते आई वडिलांनी त्यांना त्यांचं काही प्रेम नाही आहे, लव्ह मॅरेज नाही आहे त्यांचं, ते हे बापांचे आई वडिलांचं ते जुळून ते सगळं झालेलं आहे. हा, म्हणून तुला आता तेच विचारले, आता काय ओळख काय, आता आताच त्यांची झाली पकडूया आपण समाजाच्या समोर.
म्हणजे त्यांचं प्रेम प्रकरण नाही आहे हे उपस्थित होऊन गावाला माहिती असावा. त्यांचा पारंपरिक पद्धती आपण तो पूर्वीचा समाज जसं करायचो आपण त्या पद्धतीने त्यांचं आपण हे जमलेलं आहे.
ते काय आजच ओळखतात ते दोघे, आजच ओळखा ना तुम्ही दोघं जण, म्हणजे तुला पसंत आहे ना, तुम्हाला पसंत आहे ना. आता तुमचं काय शिक्षण वगैरे काय तुम्हाला विचारायचं असेल तर आम्ही तुझं काय शिक्षण आहे जरा सांग आम्हाला. दहावी पास तुमचं एकदम तुमचं ओके आहे ना पसंती?
बारावी पास हा पसंत.
बाबा तुम्हाला काय विचारायचं आहे आमच्या मुलगीबद्दल किंवा यांच्याबद्दल?
नाही,
पुढे कर लोक, आम्ही आता वरच्या ह्याच्याने विचारली तुमच्या.
त्यांनी पसंत केलेला आहे, सगळा त्यांचा व्यवहार मिटलेला आहे.
सगळं झालंय, फक्त आपण फक्त एक पंच म्हणून आहोत.
पण थोडं हे एवढा होऊन सुद्धा नंतर डिस्प्यूट तयार होतो. हा डिस्प्यूट तयार होऊ नये म्हणून हा पसंतीचा कार्यक्रम. बाकी काय विषय विचारण्याचा त्यांच्या मुलाचाच झालेला आहे विषय.
दोघांची पसंती आहे. ओके, उपस्थित पंचासमोर उपस्थित आपण घेतोय, पंचांना पसंत आहे, मुली मुलग्याला पसंत आहे. हा पुढचा कार्यक्रम आहे, तुम्ही एकमेकाला चहा द्यायची आहे, बरोबर ना? पंच पुढे नमस्कार.
आपण सुरुवातीला काय विचारायला पाहिजे होतं माहितीये का, आई वडील आणि त्यांच्या त्या मुलाचे आई वडील हे एकामेकाला घरी एकामेकाचं बोलणं चालणं झालं की नाही हे खूप
तुम्ही चहा द्यायची त्यांना आणून.
हम्म चालेल आता तर रात्री पण कंटिन्यू चालू होता ना.
कसं असतं म्हणजे
खरंच रोहित आणि प्रितेश कदम हे अतिशय सुंदर असे इनिशिएटिव्ह घेऊन दोन गावांचं नाव वर वर्चस्व करतायत. तर तुमच्या दोघांचं पुन्हा एकदा अभिनंदन मी करतो. छान तुमची दोघांची विचार आहे, छान तुमच्या दोघांची प्रगती आहे. एक मिनिट.
ठीक आहे, चाय थंड होईल त्याच्यामुळे आपला फोटो वर पूर्ण बंद आहे.
एक मिनिट, एक मिनिट,
मेन आहे त्यांनी पण म्हणजे तुम्हाला तो कप त्या त्याच्यावर ठेवायचा आहे, चालेल ना? नाही तो जमाना ते चालेल, तुमची इच्छा. एक कप एक कप ठेवून घ्या, कारण का हा एक त्यांचा तो म्हणतात ना पारंपरिक पद्धतीने मान असतो. आणि नंतर कप उचलून तो बाकीचे फोटो काढा. तुम्ही हात लावून दिले. तर आजचा तो शंभर टक्के कार्यक्रम आहे, त्याचा पन्नास टक्के कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे आजचा मुलगा आणि मुलगी हे दोघं एकत्र फिरू शकतात, राहू शकतात, हा पंथाप्रमाणे आपलं त्यांचे आहे. पुढचा कार्यक्रम आहे ते मालको मालकी बघून घेतील लग्नाचं कसं काय आहे, जे काय आहे ते ते त्यांचं आहे. त्याच्यामध्ये आपण गाव काय इंटरफेअर करत नाहीये, कारण गावाचं कसं काय शुभ कार्याला कार्याला मदत करणं आणि सहकार्य करणं हे गावाची उपस्थिती असते. बाकी जे काय ते मालक करणार आहेत. कोणाला?
काय काय करायचं त्याच्या मालक
एकमेकांकडे बघा,
कार्यक्रम आहे, हर्षाचा कार्यक्रम आहे.
एकमेकांकडे बघून पण फोटो काढा.
त्याच्यामध्ये समाजाच्या माध्यमातून एक तोऱ्याचं सुसंस्कृत दागिने बनवायचे. आता घरावर लोक दागिने बनवतात, त्याच्यामध्ये बालको बालको शब्द येतात काय? लग्न म्हणजे समाज.
मेन कपडा टायमावरच. हो दादा, इकडे बघा.
सलमानचा फोटो घ्या बरोबर.
तर बघा मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत तिकडे. आपण पाहिलं की वेरळमध्ये आपण गेलो, चहा पाण्याचा जो कार्यक्रम होता, कशा प्रकारे दोन्ही गावचे जे ग्रामस्थ असतात, मुलीकडचे त्याचप्रमाणे मुलाकडचे जे नातेवाईक असतात, ते कशा प्रकारे मुलाची मुलीची चौकशी करतात. आपण गावाकडे हा अशा प्रकारे एक चहा पाण्याचा कार्यक्रम असतो आणि एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम असतो हा आणि जबाबदार सर्वच यासाठी असतात आणि या कार्यक्रमात उपस्थित सगळे नातेवाईक असतात, गावकरी या सगळ्यांच्या साक्षीने हा चहा पाण्याचा कार्यक्रम होत असतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की like करा, share करा आणि जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपल्या चॅनलमध्ये येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहता येतात. आणि मित्रांनो, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील. तर चला थांबूया आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.